सामाजिक बांधिलकी जोपासत माजी डेप्युटी सरपंच सागर शिंदे यांचा वाढदिवस प्रेरणादायी उपक्रमांसह साजरा. गारगोटी गावात सामाजिक जाणीवेचं उत्तम उदाहरण ठरलेलं एक नाव म्हणजे माजी डेप्युटी सरपंच सागर शिंदे. आपला वाढदिवस फटाक्यांमध्ये किंवा मोठ्या जल्लोषात न साजरा करता समाजातील गरजूंना मदत करत एक वेगळा आदर्श त्यांनी निर्माण केलाय. आरोग्य शिबिराचे आयोजन करून ग्रामस्थांना मोफत आरोग्य तपासणीची सुविधा देण्यात आली, ज्यामध्ये महिलांपासून वृद्धांपर्यंत अनेकांनी लाभ घेतलाय. गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, पेन, स्कूल ड्रेस वाटप करून शिक्षणात सातत्य ठेवण्याचा प्रेरणादायी प्रयत्न करण्यात आलाय. गावातील विद्यालयात विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन सत्र घेण्यात आलंय. विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी हे सत्र उपयुक्त ठरलं. धनगर वस्तीवर जाऊन जीवनावश्यक पुस्तके वाटप करून त्या समाजातील नागरिकांपर्यंत मदतीचा हात पोहोचवण्यात आला. शेतकऱ्यांना आधुनिक शेती, दुग्ध व्यवसायाविषयी मार्गदर्शन देऊन त्यांना नवीन तंत्रज्ञानाची माहिती आणि प्रेरणा देण्यात आली. गेल्या अनेक वर्षापासून सागर शिंदे सामाजिक कार्य करत आहेत. वाढदिवस ही केवळ एक तारीख न राहता समाजासाठी काहीतरी देण्याची संधी म्हणून त्यांनी स्वीकारली आहे. ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या कार्यामुळे एक सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली आहे. वाढदिवस साजरा करायचा असेल तर असा, सामाजिक बांधिलकी जपणारा, प्रेरणा देणारा आणि समाजात काहीतरी चांगलं घडवणारा.